जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पन्नास हजार वृक्ष लागवडीचा केला संकल्प. बार्शी येथील सांस्कृतिक फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने तालुक्यातील सर्व सामाजिक संस्थांना बरोबर घेऊन दोन वर्षात पन्नास हजार वृक्षांची लागवड करून हरित बार्शीचा संकल्प करण्यात आला असून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून उपळाई रस्त्यावरील दिलीप सोपळ प्रशाला येथे या प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली. यावेळी तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच राजकीय मान्यवर उपस्थित होते. याविषयी बार्शी येथून यस न्यूज प्रतिनिधी Bhairavanath Choudhari यांनी या कार्यक्रमाचा घेतलेला आढावा.
पाण्याचा टँकर आहे, ज्यावेळी तुम्हाला लागेल, तुमचे कार्यकर्ते असतील तर आमचा पाण्याचा टँकर येईल. आम्ही सरासरी एक तुम्ही सांगितलेलं पन्नास झाड असतील तर त्याला आम्ही पाणी घालू. तुम्ही आधी सुरू करा पाणी घालायला, त्यानंतर नगरपालिका आहे. आम्ही पहिल्यांदा स्वतः पाणी घालत होतो, पण आता मला पाणी घालायची गरज नाही, नगरपालिका स्वतः पाणी घालते आहे. म्हणजे काम सुरू करा, लोक येत आहेत. तर हे तुमचं अतिशय सुंदर काम आहे. आज तुम्ही जेवढी अपेक्षा त्यापेक्षा जास्त लोक आलेले आहेत. तर हे काम तुमचं असंच वाढो, तुमची पन्नास हजाराऐवजी पन्नास लाख झाडं हो आणि बार्शी सुजलाम सुफलाम असेल.
अतिशय योग्य असा त्यांचा हा उपक्रम आहे की जे आज पर्या पर्यावरणाची या किंमत खऱ्या अर्थानं आज जनता भोगायला लागलेली आहे. शेतकरी शहरी भागामध्ये भागामध्ये पर्यावरणाचा बऱ्याच प्रमाणात ऱ्हास होत चाललेला आहे. त्याच्यामुळे ह्या तापमानामध्ये भलतीच मोठी वाढ झालेली आहे आणि त्याच्यामुळे येत्या काळामध्ये अतिशय मानवजाती आणि सजीवाला मोठा धोका होण्याची शक्यता आहे. त्यासाठी वृक्षारोपणाची अतिशय गरज आहे. त्याबद्दल ह्या मातृभूमी प्रतिष्ठान आणि सुंदरराव जगदाळे यांच्या माध्यमामधून हे जे काय वृक्षारोपण पन्नास हजार रोपं झाडे लावण्याचा हा जो काय उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि तो ते उपक्रम सांस्कृतिक कार्यक्रम सुंदरराव यांचा जो काय कार्यक्रम आहे त्यांच्या माध्यमातून हा जो काय वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे अतिशय स्तु स्तुत्य असा उपक्रम आहे आणि आज खऱ्या अर्थानं हे वृक्षारोपणाची काळाची गरज आहे, कारण पर्यावरणाचा जो काय ऱ्हास होत चाललेला आहे तो थांबवण्यासाठी ह्यांनी जे कार्य हाताशी घेतलेलं आहे त्याला माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि सामान्य जनतेच्या वतीनं आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडावा आणि ह्या समाजामध्ये जनजागृती करून वृक्षारोपण लागवड लागवडीसाठी सर्वांना उपकृत करावे अशी मी या ठिकाणी त्यांच्या संस्थेला विनंती करतो.
आणि वाढतं जागतिकीकरण यामुळं वृक्षाची बेसुमार अशी तोड होत आहे, वृक्षतोड होत आहे आणि त्यामुळं पर्यावरणाचा हा जो अंश संतुलन बिघडलेला आहे. त्यामुळं आज आपण भीषण अशा गेल्या दोन तीन वर्षापासून दुष्काळाला सामोरं जातोय. तर याच्यावरती या पर्यावरणाचा जो असमतोल झाला आहे त्याला कुठंतरी संतुलित करण्यासाठी आमच्या संस्कृती फाउंडेशन आणि हरित बार्शी समिती यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही बार्शी शहर आणि परिसरामध्ये एक पन्नास हजार झाडं लावण्याचं उद्दिष्ट ठेवलेला आहे आणि त्याची आज सुरुवात जागतिक पर्यावरण दिनी दिलीप सोपल प्रशाला उपळाई रोड बार्शी येथे केलेली आहे. तर मी सर्व सामाजिक संस्था असतील, उद्योजक असतील, राजकीय पक्ष असतील, या सर्वांना आवाहन करतो की आमच्या या बार्शी हरित बार्शी एक संकल्प या संकल्पनेसाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी.